Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
राहणार नाही. ईट का जवाब पत्थर से. आणि या देशातल्या मुस्लिमांना सुद्धा माझं आव्हान आहे की परदेशामध्ये, विदेशामध्ये हिंदूवर अन्याय अत्याचार होतात आणि तुम्ही जर पाकिस्तानचा झेंडा परतूरच्या निवडणुकीमध्ये फडकवत असाल, हिरवे झेंडे फडकवत असाल, मग तो मग तो बांगलादेशचा झेंडा असेल, पाकिस्तानचा झेंडा असेल, जगातल्या कुठल्याही मुस्लिम राष्ट्राचा झेंडा या देशात फडकला जाणार नाही. आणि असं झालं असं झालं तर तुम्हाला बांगलादेशात पाठवल्याशिवाय मोदी राहणार नाहीत. आणि म्हणून बांगलादेशातला हिंदू एकटा नाही, या देशातले एकशे चाळीस कोटी हिंदू बांगलादेशातल्या हिंदूंच्या सोबत आहेत हे दाखवण्यासाठी आजचा मोर्चा आहे. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.